कफ सिरप आणि त्यामुळे होत असलेले लहान मुलांचे मृत्यू सध्या देशभरामध्ये चर्चेत असलेला विषय. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा इथं सर्वात आधी हा प्रकार उघडकीस आला. कफ सिरप पिल्यामुळे या भागातल्या लहान मुलांची तब्येत अचानक बिघडली आणि अनेक मुलं आजारी पडली. यानंतर एका पाठोपाठ एक मुलांचे मृत्यू व्हायला लागले. अशाच प्रकारची प्रकरणं राजस्थानमधूनही समोर आली. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये आतापर्यंत कफ सिरपमुळे एकूण सोळा मुलांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर तीन राज्यांनी कफ सिरप बॅन केलं, तर अनेक राज्यांनी अलर्ट जारी केला. केंद्र सरकारने याबाबत ॲडवायझरी जारी करत खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. आता मध्य प्रदेश सरकारनं या प्रकरणामध्ये आणखी मोठी कारवाई करत कफ सिरप लिहून देणाऱ्या छिंदवाड्यातल्या डॉक्टरांना अटक केली. या डॉक्टरांवरती विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर त्यांना सस्पेंड सुद्धा करण्यात आलंय. पण आता या घटनेसाठी फक्त डॉक्टर जबाबदार आहेत का, असे प्रश्नही विचारले जात आहेत. देशात औषधांच्या गुणवत्तेवरती यापूर्वीही अनेक सवाल उपस्थित झाले आहेत. मात्र औषध कंपन्यांनी या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे घडलं का? या सगळ्या प्रकरणामध्ये ड्रग इन्स्पेक्टर काय करत होते हा सवालही आता उपस्थित होत आहेत. पण कफ सिरप प्रकरणामध्ये डॉक्टरांवरती कोणती कारवाई करण्यात आली आहे, सोळा मुलांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी छिंदवाड्यातल्या डॉक्टरांवरती काय कारवाई करण्यात आली ते बघू. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा परिसरामध्ये अकरा मुलांच्या मृत्यू प्रकरणामध्ये प्रशासनानं चार ऑक्टोबरला मोठी कारवाई केली. प्रशासनानं शनिवारी रात्री dr praveen soni यांना अटक केली. हे तेच डॉक्टर आहेत ज्यांनी या परिसरातल्या बहुतेक मुलांना कफ सिरपचं प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं होतं. हे कफ सिरप पिल्यानंतर या मुलांची किडनी फेल झाली, त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर सोनी यांना अटक केल्यानंतर काही तासांच्या आतच मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री mohan yadav यांनी त्यांना सस्पेंड करण्याचे आदेश दिले. डॉक्टर सोनी हे chhindwara जिल्ह्याच्या परासिया तालुक्यातल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतात. या दवाखान्यामध्ये ते बालरोग तज्ज्ञ म्हणून काम बघतात. तसं पाहिलं तर प्रवीण सोनी हे सिनियर डॉक्टर आहेत. त्यांना जवळपास सदतीस वर्षांचा अनुभव आहे. पण त्यांनी लिहून दिलेल्या कफ सिरपमुळे मुलांचा मृत्यू झाल्यानं त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली आहे. चार ऑक्टोबरला प्रशासनानं डॉक्टर सोनी आणि श्रीसन फार्मास्युटिकल्स कंपनीच्या संचालकांच्या विरोधामध्ये परासिया पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. ही तीच औषध कंपनी आहे जिने हे विषारी कफ सिरप बनवलंय. F I R drugs and cosmetic ॲक्टच्या कलम सत्तावीस ए आणि भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे पाच आणि कलम दोनशे शहात्तर अंतर्गत दाखल करण्यात आलाय. ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ॲक्ट अवैध औषध बनवण्यासाठी आणि विकण्यासाठी लावला जातो, तर बी एन एसचं कलम एकशे पाच आणि कलम दोनशे शहात्तर हे अनावधानानं झालेला मनुष्यवध आणि औषधांमध्ये भेसळीसाठी लावला जातो. कलम एकशे पाच सिद्ध झाला तर पाच ते दहा वर्षांची शिक्षा होऊ शकते, तर कलम दोनशे शहात्तर सिद्ध झाला तर एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते.
डॉक्टर सोनी यांना अटक झाल्यानंतर त्यांना तात्काळ सस्पेंड करण्यात आलं. त्यांच्या सस्पेन्शन ऑर्डरमध्ये म्हटलंय की डॉक्टर सोनी यांनी मुलांच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा दाखवला. ते परासियाच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट ट्रीटमेंट करत होते. या दरम्यान त्यांनी उपचारासाठी आलेल्या मुलांना काही औषधं लिहून दिली, ज्या औषधांचं सेवन केल्यानंतर मुलांची तब्येत बिघडली. यापैकी काही मुलांचा मृत्यू झाला. तपासामध्ये समोर आलं की डॉक्टर सोनी यांनी लिहून दिलेल्या औषधांमुळे मुलांच्या किडनीवरती गंभीर परिणाम झाला, त्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर सोनी यांनी जर योग्यरित्या तपासणी केली असती आणि योग्य औषधं दिली असती तर मुलांचा जीव गेला नसता. ते त्यांची जबाबदारी निभावण्यामध्ये अपयशी ठरले असं त्यांच्या सस्पेन्शन ऑर्डरमध्ये म्हटलंय. आता कफ सिरपच्या या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारनं केलेल्या तपासामध्ये काय समोर आलं ते बघू. मध्य प्रदेश सरकारचा या संदर्भातला रिपोर्ट शनिवारी रात्री समोर आला. या रिपोर्टनुसार या कोल्ड्रिफ सिरपमध्ये शेहेचाळीस पॉईंट दोन टक्के डायथिलिन ग्लायकॉल असल्याची पुष्टी झाली. याआधी तमिळनाडू सरकारनं केलेल्या तपासामध्ये कोल्ड्रिफ सिरपमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के डायथिलिन ग्लायकॉल असल्याचं समोर आलं होतं. पण गाईडलाईन्सनुसार कफ सिरपमध्ये जास्तीत जास्त शून्य पॉईंट एक टक्के डायथिलिन ग्लायकोलची परवानगी आहे. पण कोल्ड्रिफ सिरपमध्ये हे प्रमाण पंचेचाळीस टक्क्यांहून अधिक सापडलं. एवढं जास्त प्रमाण अत्यंत घातक आणि काही वेळेला जीव घेणं सुद्धा ठरू शकतं. यामुळं किडनी निकामी होणं आणि मेंदूला नुकसान होणं यासारखे आजार होऊ शकतात. तपासामध्ये नेक्सो डी एस आणि मेफ्टोल पी सिरप या इतर दोन कफ सिरपचा रिपोर्ट नॉर्मल असल्याचंही समोर आलंय. कोल्ड्रिफ कफ सिरपचं उत्पादन तमिळनाडूमध्ये होतं. हे प्रकरण समोर आल्यानंतर तमिळनाडू सरकारनं याची चौकशी केली आणि कोल्ड्रिफ आणि nextro ds हे दोन कफ सिरप राज्यामध्ये बॅन केले. त्यानंतर चार ऑक्टोबरला मध्य प्रदेशातही हे दोन कफ सिरप बॅन करण्यात आले. नेक्स्ट्रो डी एफ कफ सिरपचं उत्पादन हिमाचल प्रदेशामध्ये होतं. इथं सुद्धा या कफ सिरपचं प्रोडक्शन थांबवण्यात आलंय. तसंच जे सॅम्पल्स मध्य प्रदेशामध्ये पाठवण्यात आले होते त्यांची तपासणी सुरू आहे. सोबतच सप्लाय चेनलाही ट्रॅक केलं जात आहे. आता भारतीय औषधांच्या क्वालिटीवरती प्रश्न उपस्थित होण्याचं हे काही पहिलंच प्रकरण नाही. दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या डायरेक्टर जनरल ऑफ हेल्थ सर्व्हिसनं चार वर्षांखालील मुलांना दिल्या जाणाऱ्या एका सर्दीच्या औषधावरती बंदी घातली होती. या औषधामध्ये क्लोरफेनिरामाइन मॅलेट आणि फेनिलेफ्रिन यासारखे ड्रग्ज होते, ज्यांना दोन हजार पंधरा साली मंजुरी मिळाली होती. दोन हजार बावीसमध्ये गांबिया आणि उझबेकिस्तान या देशांमध्ये भारतात बनलेल्या या खोकल्याच्या औषधांमुळे लहान मुलांचा मृत्यू झाला होता. याची चर्चा आंतरराष्ट्रीय स्तरावरती झाली होती. त्यानंतर भारत सरकारनं या औषधांवरती बंदी घातली, पण हे औषध बनवणाऱ्या कंपनीनं कोणताही गैरप्रकार झाल्याचं नाकारलं होतं. त्यांचा दावा होता की त्यांची औषध निर्धारित डोसमध्ये वापरली तर पूर्णपणे सुरक्षित आहेत.
मध्य प्रदेशातही याआधी औषधांच्या क्वालिटीवरती गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये क्वालिटी टेस्टमध्ये फेल झाल्यानंतर राज्यात नऊपेक्षा जास्त औषधं आणि इंजेक्शनचा पुरवठा थांबवण्यात आला होता. मध्य प्रदेशात सार्वजनिक आरोग्य सेवा महामंडळानं ही औषधं निकृष्ट दर्जाची असल्याचं म्हटलं होतं. त्यावेळीही रुग्णांच्या सुरक्षिततेवरती आणि राज्याच्या आरोग्य व्यवस्थेवरती गंभीर प्रश्न उपस्थित झाले होते. आता सुद्धा अशा प्रकारचे सवाल पुन्हा एकदा उपस्थित झाले आहेत. सध्या तरी या प्रकरणामध्ये कफ सिरप लिहून देणाऱ्या डॉक्टरांवरती कारवाई करण्यात आली आहे. तसंच ज्या कंपनीनं हे औषध बनवलं त्या कंपनीवरतीही F I R दाखल करण्यात आलाय. मात्र या औषधाची क्वालिटी चेक करणारे आणि औषधाच्या विक्रीला परवानगी देणारे सरकारी अधिकारी यांच्यावरती अजूनही काही कारवाई करण्यात आलेली नाही. ते सुद्धा या मृत्यूसाठी जबाबदार आहेत, त्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा नागरिकांकडून केली जाते. सरकार या सगळ्या प्रकरणात ड्रग्ज डिपार्टमेंटला वाचवण्याचा प्रयत्न करतंय का असे सवालही आता विचारले जात आहेत. सध्या तरी सगळ्या देशामध्ये कफ सिरपमुळे होत असलेल्या मुलांच्या मृत्यूचं प्रकरण गाजतंय. या प्रकरणात डॉक्टरांवरती आणि औषध कंपनीवरती कारवाई केली जाते. आता संबंधित अधिकाऱ्यांवरती काय कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या मुलांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.